तुम्हाला सोप्यात सांगतो, सोप्यात मुद्दा सांगतो. वंचितची लोक वेगळी आहेत जरा. तुम्हाला माहिती आहे पोलीस लोकांना कस्टडीमध्ये घेते घेते की नाही घेते? वंचितची लोक वेगळी आहेत. तुम्ही कोथरूड प्रकरण बघा, सोमनाथ सूर्यवंशीचे प्रकरण बघा, पोलिसांना आम्ही कस्टडीमध्ये घेतलंय. हा एकमेव असा पक्ष आहे जो पोलिसांना कस्टडीमध्ये घेऊ शकतो. आणि ह्याचं अजून एक उदाहरण म्हणजे जेव्हा वंचित बहुजन आघाडीने आर एस एस वरती आंदोलन केलं होतं तेव्हा महाराष्ट्रामध्ये खूप जास्त प्रतिसाद मिळाला होता. तरुणांना खूप उत्साह आला होता आणि तरुण आपल्या मोर्चाबद्दल, आर एस एसच्या विरोधातल्या मोर्चाबद्दल, आंदोलनाबद्दल फेसबुकवर टाकत होते, पोस्ट लिहित होते. आणि त्याच्यामध्ये वंचितच्या कार्यकर्त्यांना सरळ आदेश होता की पोलिसांचा चुकीचा दडपशाहीचा फोन आला तर डायरेक्ट रेकॉर्ड करा. असा कोणताही पक्ष नाही जो कार्यकर्त्यांना म्हणतो पोलिसांचे फोन रेकॉर्ड करा. हे फक्त वंचित मध्ये होतो, अजून कुठे नाही होत. जर तुम्हाला सहा वाजता नंतर पोलिसांचा फोन आला आणि म्हटलं पोलीस स्टेशन मध्ये या, तर आम्ही डायरेक्ट म्हटलं जायला नकार द्या, वंचितच्या कार्यकर्त्यांना भेटा, ते पोलिसांना बघून घेतील. हा लढणाऱ्यांचा पक्ष आहे. सोमनाथ सूर्यवंशी असो, हा एकमेव असा पक्ष आहे जो पोलिसांची कस्टडी घेऊ शकतो, जो पोलिसांचे कॉल रेकॉर्ड करा असं पत्रक काढू शकतो. आणि जर तुम्हाला पोलीस स्टेशन मध्ये बोलवले तर वंचितच्या कार्यकर्त्याशिवाय जाऊ नका हे सांगणारा हा एकमेव पक्ष. आपल्या सर्वांना मी एवढंच सांगू इच्छितो की हा लढणाऱ्यांचा पक्ष, हा मार खाणाऱ्यांचा नाही, मारणाऱ्यांचा पक्ष.